नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. हिंदू जनजागरण समितीच्या वतीने दिग्रस येथे आषाढी एकादशी निमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
Vitthal भक्त Pandharpur ला पांडुरंगाच्या वारीसाठी गेलेले आहेत. सर्वांना Pandharpur ला जाणं शक्य नाही. जे भाविक भक्त दिग्रसला आहे त्यांच्याकरिता हिंदू जनजागृती मंचच्या वतीनं खूप चांगला सुश्राव्य Vitthal भक्तीपर गीतांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. आषाढी एकादशी सकाळी सगळ्या जणांनी आपलं देवदर्शन आटोपलं, मंदिराचं दर्शन आटोपल्यानंतर सर्वांना विनंती की आपण सर्व मल्लिकार्जुन देवस्थान इथे यावं. त्या ठिकाणी सूरसंचाच्या वतीनं खूप चांगला एक कार्यक्रम तिथे भक्तीचा आहे. सोबतच उपवासाचं फराळाची व्यवस्था, चहापाण्याची सोय या सगळ्या बाबी राहणार आहे. त्यामुळे मी सगळ्या दिग्रसकर जनतेला, Vitthal भक्तांना विनंती करेल की आषाढी एकादशी दिवशी सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये आपण मल्लिकार्जुन महादेव संस्थान इथे उपस्थित राहावं.
यासह श्रीराम मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे, तर Vitthal मंदिरामध्ये देखील विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.